shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी म्हणतात. ही तिथी प्रथम पूजनीय देवता गणपती बाप्पांना समर्पित आहे. मान्यतानुसार या तिथीला व्रतसह विधिवत गणेश पूजन करणाऱ्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख गणपती बाप्पा दूर करतात. महिला या दिवशी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी निर्जला व्रत करतात. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत रात्री चंद्राला अर्घ दिल्यानंतर पूर्ण होतं. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सव्वीस मे रोजी दुपारी चार वाजून छत्तीस मिनिटांपासून सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस मे रोजी दुपारी तीन वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे रविवारी म्हणजे सव्वीस मे रोजी पाळलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट ही साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला सकाळीच घरात या झाडाचं फक्त एक पान घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट दूर होऊन आपली फक्त चोवीस तासात कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असे नाव देण्यामागे एक पौराणिक कथा आहे. कथेनुसार एकदा भगवान परशुराम महादेवांना भेटण्यासाठी कैलाश पर्वतावर पोहोचले. त्यांना भगवान शंकराचे दर्शन घ्यायचे होते, पण गणेशाने त्याला आत जाण्यापासून रोखले. याचा राग आल्याने भगवान परशुरामांनी त्यांच्यावर कुऱ्हाडीने वार केला. त्यामुळे गणेशजींचा एक दात तुटला. तेव्हापासून गणपतीला एकदंत म्हणून ओळखले जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणूनच प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असते.
जेणेकरून आपल्या मुलांच्या आयुष्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न हे आलं नाही पाहिजे. त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप स्वप्न पाहतो, जसं की माझं स्वतःचं घर असलं पाहिजे, माझ्याकडे एक मोठी गाडी असली पाहिजे किंवा माझ्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळालं पाहिजे किंवा माझ्या मुलांना चांगली नोकरी मिळाली पाहिजे, त्यांचं चांगल्या ठिकाणी लग्न जुळलं पाहिजे किंवा इतरही तुमच्या कोणत्या मनातल्या इच्छा असतात त्या पूर्ण करण्याकरता आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण तरीसुद्धा आपल्या ह्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होत नाही. आणि म्हणूनच अशा विशेष तिथी असतात, त्या तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर निश्चितच आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि जर हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केला तर निश्चितच आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे, कारण गणपती बाप्पांना इच्छापूर्ती गणेश असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपण हा उपाय जो आहे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळपासून दुपारपर्यंत करू शकतात. वास्तुशास्त्रामध्ये जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं गेलं आहे. जास्वंदीची लाल फुलं ही पूजाविधीमध्ये वापरली जातात आणि गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल हे अतिशय प्रिय आहे, म्हणून गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये जास्वंदीच्या फुलाचा आवर्जून उपयोग हा केला जातो. जास्वंदीचं झाड आपल्या घरामध्ये लावल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक फायदे आपल्याला मिळत असतात. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कटकटी होत असतील, कलह होत असेल, घरामध्ये पैसा हा टिकून राहत नसेल, तर अशा परिस्थितीमध्ये जर आपण आपल्या ज घराच्या उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावलं तर निश्चितच आपल्याला त्याचा शुभफळ हे प्राप्त होणार आहे. जास्वंदीच्या झाडामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. जास्वंदीचं फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते आपले लाडके गणपती बाप्पा, कारण जास्वंदीचं फूल हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी ज्या झाडाचं पान आपल्या घरी घेऊन यायचं ते म्हणजे जास्वंदीचं. लाल जास्वंदीच्या झाडाचं आपल्याला पान आणायचं आहे, कारण जास्वंदीमध्ये पण अनेक रंग हे असतात. जे जास्वंदीचं पान आपण आपल्या घरी घेऊन येणार ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असलं पाहिजे, कुठेही तुटलेलं, फाटलेलं किंवा किडलेलं नसावं. हे पान आपल्या घरी आणल्यानंतर त्या पाण्याला स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना आपल्याला तो अग्नीच्या साक्षीने करायचा असतो. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला ठेवायचं आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अकरा पळी पाणी हे अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा पळी पाणी हे अर्पण करायचं. आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा पुसून जे आहे त्यांच्या स्थानावर ठेवायचे. त्यांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे. जसे की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय, त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय, त्याचबरोबर त्यांना मोदकाचा नैवेद्य अतिशय प्रिय. मोदक बनवले तर ते ठेवा, नाही बनवले असेल तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजाही करून घ्यायची आहे. आता हा जो उपाय आहे तो आपल्याला लगेचच करायचा. आपल्याला काय करायचं आहे, जे जास्वंदीचं पान आपण घेऊन आलेले ते पान घ्यायचं, त्याचबरोबर एक प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, त्या कुंकवामध्ये आपल्याला थोडंसं पाणी हे टाकून घ्यायचं आणि त्यानंतर त्याची जाडसर पेस्टसारखी आपल्याला तयार करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला जास्वंदीच्याच काडीने जे पान आपण घेऊन आलेले त्या त्यावर जे आहे आपल्या मनातली इच्छा ही त्या कुंकवाने लिहायची. आता तुमची जर धनप्राप्तीची इच्छा असेल तर तुम्ही धनप्राप्ती लिहा, जर तुम्हाला घराबद्दल काही इच्छा असेल तर घराबद्दल लिहा, किंवा तुम्हाला नोकरीविषयी असेल किंवा मुलांबद्दल, पतीबद्दल, तुमच्या ज्या पण मनातल्या इच्छा असतील त्या तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये त्या पानावर लिहायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये हे इच्छा लिहिलेलं पान ठेवायचं आहे. त्याच पानावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची आहे. त्याचबरोबर त्यावर जर तुमच्याकडे लाल जास्वंदीचं फूल असेल तर ते ठेवायचं आहे. आता आपल्याला तीन वेळा जे आहे गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण केल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. ह्या फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं शंभर पटीने फळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना आपल्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला थोड्याशा अक्षदा ह्या ठेवायच्या आहेत. आता ह्या अक्षदांवर आपल्याला काय करायचं, थोडंसं हळद आणि कुंकू टाकून त्यांना लाल पिवळं करून घ्यायचं. त्यानंतर ही प्लेट उचलायची आणि आपल्याला देवघरामध्ये असणाऱ्या आपल्या गणपती बाप्पांसमोर ही प्लेट ठेवायची आहे. त्यानंतर ज्या पानावर आपण इच्छा लिहिलेली आहे ते पान जे आहे ते आपल्याला त्या प्लेटवर ठेवायचं. ठेवताना त्या पानाचं जे देठ आहे ते गणपती बाप्पांच्या दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला ठेवायचं. त्याचबरोबर त्यावर आपल्याला एकवीस दुर्वांची दु जुडी आणि एक जास्वंदीचं फूलसुद्धा ठेवायचं आहे. ठेवताना पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यानंतर ही प्लेट दिवसभर आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची. त्यानंतर संध्याकाळी चार वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही तुम्ही पुढचा उपाय जो आहे तो करू शकता. आपल्याला काय करायचं आहे, ह्या प्लेटमध्ये ठेवलेलं जे इच्छा लिहिलेलं पान आहे त्याचबरोबर एकवीस दुर्वांची जुडी आणि हे जास्वंदाचं जे फूल आहे त्याला आपल्याला एका दोऱ्याने बांधायचं आणि त्यांची जुडीसारखी आपल्याला तयार करायची आहे आणि आपल्याला ही जुडी घेऊन जायची आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये.
मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला ही जी जुडी आहे ती गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावायची आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर ही जुडी आपल्याला अर्पण करायची. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीची साथही मिळायला लागते, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ज्या पण आपल्या मनातल्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत, त्या पूर्ण होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.